नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हा कोबी मी मोठा मोठा असा कापून घेतलेला आहे. तुम्ही एकदम बारीक कापून घेतला तरी चालेल. एक मोठ्या आकाराची शिमला मिरची घेतलेली आहे, त्याचे पण मी तुकडे करून घेतलेले आहे. एक मोठ्या आकाराचं गाजर घेतलेलं आहे, त्याची साल काढून तुकडे करून घेतलेले आहेत. एक आपला फ्रेश मका घेतलेली आहे, तिला मी असं सोलून थोड्याशा पाण्यामध्ये ना उकळून घेतलेली आहे, मी थोडी शिजवून घेतलेली आहे. हे सगळं साहित्य काय करणार आहे माहिती आहे का, चॉपरला मी बारीक करून घेणार आहे. चॉपर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक एक असं टाकून मी सगळं बारीक करून घेणार आहे, कारण छोट्या आकाराचं चॉपर आहे. एक एक काढून मी घेते, सगळं बारीक करून आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. सगळं बघा मी चॉपरला बारीक करून घेतलेलं आहे अशा पद्धतीत. तुम्हाला हवं असेल तर ह्यातलं थोडंसं एका कॉटनच्या कपड्यामध्ये पकडून दाबून तुम्ही ह्याचं पाणी पण काढू शकता. आता त्यात आपण साहित्य टाकून घेऊया. तर त्यासाठी बघा घेतलेली आहे कसुरी मेथी, त्यात टाकणार आहे मी चिली फ्लेक्स, छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे बरं का, साहित्यामध्ये सांगते. त्यात टाकणार आहे छोटा अर्धा चमचा ओरेगॅनो. हे जरी नसेल तरी पण चालेल बरं का, तुम्ही हिरवी मिरची लसूण आलं जरी कुटून टाकलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये बघा हिरवी मिरची, 2 पाकळ्या लसणाच्या आणि आलं अर्धा इंच असं बारीक कुटून घेतलेलं आहे. मोठं मोठं जरा थोडंसं खिसून जरी टाकलं तरी पण चालू शकतं. त्यात टाकायचे आपल्याला चीज 2 घेतलेले आहेत बघा, छोट्या छोट्या आकाराचे असे असतात ते 2 टाकलेले आहेत बघा. त्यात टाकायचे थोडीशी कोथिंबीर आणि त्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. त्यात टाकणार आहे बघा एवढा बटर. आणि हे सगळं काय करायचं, मिक्स करायचं पटपट. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असं बघा मिक्स करून झालेलं आहे, अशा पद्धतीत झालंय बघा. आणि लगेच बनवायला घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ जर ठेवलं की नाही तर मग ह्याला पाणी सुटतं, त्यासाठी बनवायचं आणि घ्यायचं. आणि प्रत्येक साहित्य मी चॉपरला बारीक केलं होतं, तुम्ही बारीक बारीक खिसून जरी घेतलं तरी पण चालू शकते. मग काय करायचं, कॉटनच्या कपड्यांना थोडंसं पिळून घ्यायचं. तर आता आपण बनवायला घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बघा. गव्हाचं पीठ कसं मळायचं ह्यांची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर अशा पद्धतीत बघा जास्त असं घेतलेलं आहे आणि मोठा हुंडा घेतलेला आहे. तर आपण ह्याच्यात मध्ये भरून घेऊया. काय होतं, गरमीच्या दिवसात जर तुम्ही ठेवलं की नाही जास्त वेळ तर मग त्याला जास्त पाणी सुटेल आणि जास्त बारीक केलं तर असं हातानं काय करायचं, असं दाबून घ्यायचं आतमध्ये, नाही तर काय करायचं असं बोटाला चिटकतं ना तर मग थोडंसं वरनं पीठ टाकायचं. ते अशा पद्धतीनं बघा खालून वर घ्यायचं उचलून, हे अशा पद्धतीमध्ये. हे बघा आता 3 चमचे भरलेलं आहे मी दाबून, कारण की हुंडा मी मोठा घेतलेला आहे. छोटे छोटे जरी केले तरी पण चालू शकतात. आता काय करायचं, सरळ एक चपाती लाटायची, त्याच्यावर पसरायचं आणि वरनं पण एक चपाती पातळ का लाटून करायचं का असं पूर्णपणे असं मिटवून घ्यायचं, असं बोटानं हलवताना ह्या थोडंसं वाटलं तर असं मग पीठ टाकायचं थोडंसं अशा पद्धतीत, कारण मग ते बोटाला चिटकतं ना, ते सगळं लागतं हुंड्याला. मग हे असं बघा बंद केला बघा अशा पद्धतीमध्ये. आता हे वरचं काय करायचं, असं दाबून घ्यायचं. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि ह्यात मी अजून काय काय टाकायला पाहिजे तर हे पण मला तुम्ही कमेंट करून सांगा. आता हे असं थापटून घ्यायचं किंवा असं घ्यायचं. मग आता खाली थोडंसं पीठ टाकायचं. हे सगळं पीठ जे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही वाटलं तर थोडंसं मैदा गव्हाचं पीठ एकत्र जरी मळलं तरी पण चालू शकते. वरनं पण थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपण ह्याला लाटून घ्यायचं. तर लाटून किती घ्यायचे, तर जास्त जोरात लाटायचं नाही, हलक्या हाताने लाटायचं. पहिलं असं हातानं चांगलं पसरून घ्यायचं आणि हलक्या हातानं लाटून घ्यायचं. मस्त बघा अशा पद्धतीत लाटायचं, असं फिरवून फिरवून लाटायचं, कारण आपण जास्त भरलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल असं कोपऱ्यापर्यंत आलेलं आहे बघा सगळीकडून. वाटलं तर काय करायचं, असं हातानं सरकून घ्यायचं. हे बघा असं, हे बघा अशा पद्धतीमध्ये घ्यायचं. आता आपण ह्याला भाजून घेऊया. तवा ठेवला आहे बघा लोखंडाचा गरम करायला, त्याच्यामध्ये असं थोडंसं तेल टाकून घेऊया. आणि गॅस हा एकदम बारीक बारीक गॅसवर मी ठेवला होता गरम करायला. आता तेलाच्या जागी बघा बटर जरी तुम्ही टाकला तरी चालू शकते. तेल बघा गरम झालेलं आहे चांगला, पण टाकलेलं असंच टाकून घ्यायचं बघा. गॅस आहे आता मीडियम गॅस केलेला आहे, कारण तवा जास्त गरम झाल्यामुळे मी गॅस केला होता बारीक. आणि आता आपण चांगलं बारीक गॅसवर काय करूया, मीडियम गॅसवर चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. 2 मिनटं झालेत बघा. आपण आता ह्याला काय करूया, पलटी करून घेऊया, भाजले का बघूया, कारण की तवा चांगला गरम झाला होता. बघा किती मस्त भाजलं गेलेलं आहे. परत थोडंसं आपण तेल टाकायचं. तेल, तूप, बटर लावला तरी पण चालू शकते. आता हे कसं आहे बघा, तुम्हाला सांगते या रेसिपीचं. कोबी तुम्ही जर चॉपरला बारीक केला का नाही तर असं मोठा मोठा बारीक करायचा, एकदम बारीक असा करायचा नाही. बारीक जास्त केला का नाही तर मग काय होतं माहिती आहे का, पाणी सुटेल जास्त. जर तसं जर एकदम जर तुमच्याकडून बारीक झाला ना तर एखाद्या कॉटनच्या कपड्यानं त्याला चांगला पिळून घ्या. बाकीचं साहित्य म्हणा, गाजर म्हणा, परत तुम्हाला त्यात जे आपण मका वगैरे टाकलेली आहे ना, शिमला मिरच, त्यांना काय पिळायची गरज पडत नाही. ते पण आपण असं दरदरच करून घेतलेलं आहे. त्यांना काय होणार माहिती आहे का, जर बारीक जास्त झालं तर मग पाणी सुटेल. तर मग पहिलं चांगलं पाणी पिळून घ्यायचं आणि वाटलं तर त्या पाण्यामध्ये तुम्ही पीठ जरी मळलं तरी पण चालू शकते. आणि नंतर मग बाकीचं साहित्य मिक्स करा आणि करायच्या टायमाला हे सगळं लगेच करून बनवायला घ्यायचं. त्याच्या अगोदर पीठ मळून बिळून ठेवायचं. पलटी करून घेऊया आपण. खालच्या साईडला केलं होतं तर हे बघा कमी तेल लावलं होतं आपण, तर आता चांगलं तेल लावायचं आणि एकदम खरपूस भाजून घ्यायचं बघा. कधीसुद्धा असे पराठे जेव्हा बनवतो का ना आपण वेगवेगळ्या पद्धतीनं, तर त्याला चांगलं भाजलं पाहिजे सगळ्या साईडून. हे बघा अशा पद्धतीत हलवून हलवून मी एकदम क्रिस्पी करून घेणार आहे. किती मस्त झालं आहे बघा. आणि गुबगुबीत एकदम खूप सारं भरलेलं आहे ते साहित्य, सगळ्या साईडून असं चांगला भाजला जातो. आणि पलटी करून घेते. हे बघा, दिसत असेल तुम्हाला असं. आता मी याला चांगला कडक भाजते आणि मग तुम्हाला दाखवते. मस्त बघा मी कडक एकदम भाजून घेतलं बघा, असं आवाज येत असेल, एकदम कडक भाजलेला आहे. एक जरी एवढा जरी तुम्ही टिफिनला दिला किंवा सकाळच्या नाश्त्याला जरी तुम्ही दिला ना, बघा किती मस्त भाजला गेलेला आहे. अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं, एकदम चविष्ट असा हा पराठा होतो. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.